कुरगाव येथील श्री चैतन्य टेक्नो शाळेची मान्यता काढून घेण्याची शिफारस शिक्षण अधिकाऱ्यांनी लातूर येथील विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे केली आहे. कुरगाव येथे किंग्स किंगडम शाळेची इमारत आहे. या इमारतीत श्री चैतन्य टेक्नो स्कूल अनधिकृत सुरू असल्याची तक्रार मनसेने जिल्हा परिषदेकडे केली होती. विशेष म्हणजे कुठलीही मान्यता नसताना शाळा प्रशासनाकडून भरमसाठ शुल्क आकारला जात होता. तक्रार प्राप्त झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने चौकशी केली. यावेळी शाळेविरोधात अनेक त्रुटी आढळून आल्या. परिणामी शाळेची मान्यता रद्द करण्याची शिफारस नांदेडच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी उपसंचालकाकडे केली आहे. शाळेची मान्यता रद्दसोबतच श्री चैतन्य टेक्नो स्कूल आणि किंग्स किंगडम शाळेच्या संस्थाचालकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेचे दीपक स्वामी आणि रवी राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे.
असं आहे की आमच्याकडं श्री चैतन्य टेक्नो शाळा यांच्या संदर्भात आमच्याकडे काही पालक आले होते. पालकांनी आम्हाला अशी कंप्लेंट केली की इथं श्री चैतन्याच्या नावाने शाळा चालू आहे आणि फीड फीज जे आहे जे फीजच्या ह्याच्यामध्ये दुप्पट फीज वाढव वा वाढ केलेली आहे आणि त्या संदर्भात आमच्याकडे काही पालक आले होते. आम्ही याची पुरी मा माहिती घेतल्यानंतर आम्हाला असं कळालं की ही जी शाळा आहे ही आहे हरियाणाची शाळा, म्हणजे मुळात ही शाळा आहे हरिया हरियाणामधली. ह्या शाळेचं जे काही मान्यता आहे ही शाळेची मान्यताच नाही, ही आम्हाला त्याच्यानंतर निदर्शनात आलं. मान्यता नसल्यानंतर आम्ही शिक्षण विभागाला याची चौकशी केली. जे काही त्यांचं आजपर्यंत तिथं श्री श्री चैतन्याच्या नावाने जे त्यांनी पैसे फीस घेतले होते हे सगळं प्रकार त्यांनी काढून टाकलं. काढल्यानंतर आता तिथं किड्स किंगडमच्या नावाने शाळा चालू आहे आणि आम्ही शिक्षण विभागांना कंटिन्यू यांची आम्ही पाठपुरावा करत आहोत. पाठपुरावा केल्यानंतर शिक्षण अधिकाऱ्यांनी यांच्यामध्ये एक पत्र काढलेलं आहे की लवकरात लवकर यांच्यावर मान्यता रद्द करण्यात यावं म्हणून लातूर लातूर विभागांना यांनी एक पत्र काढलेलं आहे. ते पत्र काढल्यानंतर सुद्धा आम्ही आज अजून परत शिक्षण विभागांना भेटून आलेलो आहोत. आम्ही शिक्षण विभागांना हे काही पुरावे दाखवले. म्हणजे आज किड्स किंगडम शाळेचे लोक तिथले जे मॅनेजमेंट आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं श्री चैतन्य शाळेची कुठलाही संबंध नाही. जर त्यांचा संबंध नसेल तर आमच्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर हे जे फीज त्यांनी घेतलेली आहे श्री चैतन्याच्या नावानं, ही जे फीज आहे हे हरियाणाच्या अकाउंटमध्ये सगळ्यांची फीज गेलेले आहेत. असे आमच्याकडे चाळीस ते पन्नास असे फीजचे रिसिप्ट आहेत आमच्याकडे. पण तिथं न थांबता जे पंधराशे लोकांची जे आजपर्यंत जे फसवणूक झाली या पंधराशे लोकांचं जे फीज घेतलेली आहे ती फीज आम्ही परत बी घेऊन परत घेऊन द्यावी ही आमची शिक्षण विभागाला विनंती केली आणि त्यांनी त्याच्यावर बी लवकरात लवकर कारवाई करून देईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जे काही प आक्षेप घेतला होता त्या आक्षेपासंदर्भामध्ये ती शाळा स्पष्टपैकी खोटी ठरली आहे आणि त्या शाळेवर नुसतं काय शाळेची परवानगी रद्द करण्याचे आदेश किंवा शिफारस शिक्षण अधिकारी महोदयांनी उपसंचालकांना पाठवलं आहे. पण आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशी स्वस्त बसणारच नाही. त्या ती जी फसवणूक आहे ती आमच्या महाराष्ट्राच्या पंधराशे विद्यार्थ्यांची, त्यांच्या पालकांची फसवणूक झाली आहे. त्याबद्दल दोन्ही शाळेवर जे काही संगनमत केलं आहे, संगनमत करून जे काही लोकांची दिशाभूल केली आहे त्या दिशाभूल संदर्भात फसवणूक झाली आहे, या संदर्भात चारशे वीस गुन्हा दाखल केल्यानंतरच मनसे हे स्वस्थ बसणार आहे. अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करून जे जे काही करावं लागेल, न्यायालयीन लढाई लागेल ते ते लढाई लढायला मनसे तयार आहे.